नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे या मालिकेच्या उद्याच्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता वेदा काही एक अथर्वला ऑप्शन करत नाही, त्याच्याने नर्मदा मंजिरीला फार देखील आनंद झालेला राहतो, कारण की तो एक वेदाचा नवीन प्लॅन असतो. वेदा मीराला म्हणते, आपण ना संध्याकाळी बाबाला फार असं मस्त असं सरप्राईज देऊ. तेवढ्यात मीरा पण बोलते, काय सरप्राईज द्यायचं आपण बाबाला? चालेल ना, काय सरप्राईज द्यायचं सांग बरं वेदा बाळा, तू आपण संध्याकाळी काय करायचं? तेवढ्यात वेदा पण म्हणते, आपण आहे ना संध्याकाळी बाबा करताय ना नवीन अशी पार्टी ऑर्गनाईज करू, तू सगळं घर सजव, मी संध्याकाळी बाबाला ना खूप मोठं असं सरप्राईज देणार आहे. त्याच्याने मीराला फार देखील आनंद झालेला असतो. आता मीरा सगळं घर सजवायला सांगते पिऱ्याला. आता संध्याकाळी अथर्व घरी येतो. अथर्व पाहतो तर काय, सगळ्या ठिकाणी अशी जल्लोष तयारी केलेली राहते, सगळ्या घरभर फुगे लावलेले राहतात, अथर्वचं तिथे नाव देखील लिहिलेलं राहतं. तर अथर्व पण बोलतो, मी तुम्हाला म्हटलं तर मला अजिबातच बर्थडे सेलिब्रेट करायचा नाही, तरी तुम्ही सगळी तयारी कशाला केली बरं? तेवढ्यात मीरा पण बोलते, ही सगळी तयारी मी केली, तुम्ही बाकीच्यांना अजिबातच बोलू नका. अथर्व पण मीरा फार देखील बोलू लागत असतो. तेवढ्यात मीरा बोलते, अहो वेदाचे बाबा, हे खास व्यक्तीने तुमच्यासाठी करायला लावलं होतं, म्हणून मी हे सगळं घर सजवलंय. अथर्व बोलतो, खास व्यक्ती म्हणजे नेमकं कोण बरं, कोणती खास व्यक्ती बोलते तू? तेवढ्यात मीरा पण म्हणते, म्हणजे वेदाने तुमच्यासाठी पार्टी ऑर्गनाईज करायला लावली होती, वेदाने सांगितलं होतं हे सगळं घर डेकोरेशन करण्याकरता, म्हणून मी हे सगळं केलंय. त्याच्याने अथर्वला फार देखील आनंद होतो. आता वरून अंबिका आणि वेदा खाली येते. वेदा म्हणते, सॉरी बाबा, मला माफ कर, मी तुझ्याबरोबर फार देखील चुकीचं वागले, मी तुझ्याबरोबरची फ्रेंडशिप तोडून टाकली, आई गेल्यानंतर मी तुझ्याबरोबर फार देखील चुकीचं वागले. ते ऐकून अथर्वचा फार देखील आनंद होतो, कारण की अथर्व या क्षणाची वाट बघत असतो इतक्या वर्षापासून. आणि वेदा डायरेक्ट स्वतःहून अथर्वची माफी मागते आणि जो काही एक दुरावा असतो ना तो सटवून टाकते, कारण की अंबिका गेल्यानंतर वेदा अथर्व बरोबर फार देखील चुकीचं वागत राहते. अथर्व इतक्या वर्षापासून या क्षणाची वाट बघत असतो, पण तो क्षण आता आलेला राहतो. त्याच्याने अथर्वला फार देखील असा आनंद होत राहतो. अथर्वचा आनंद काही गगनात मावळत नाही. अथर्व डायरेक्टच म्हणतो, वेदा बाळा, माझी काही एक माफी मागू नको. आता वेदा अथर्वला मिठी मारते, त्याच्याने अथर्वला पण फार देखील बरं वाटतं. आता इकडे मंजिरी मायचा चेहरा तर प्रेक्षकांना एकदम बघण्यासारखा झालेला राहतो, कारण की मंजिरी मायला फार देखील असं वाईट वाटत राहतं, फार देखील त्यांना असा त्रास होत राहतो, कारण की वेदाने अजिबातच सकाळी अथर्वला ऑप्शन केलेलं नाही राहत. त्याच्याने मायला तर फार देखील आनंद होतो, पण संध्याकाळी हे सगळं बघून तिला तर फार देखील वाईट वाटतं. ती ह्याच विचारामध्ये राहते, आता ही वेदाने परत अथर्वला सांगून तर नाही देणार की मी हिला फार त्रास देत होते, मग परत ते सगळे मला मारतील, परत माझ्याबरोबर फार चुकीचं वागतील ते, त्याच भीतीमध्ये ती पडलेली राहते. आता तेवढ्यात वेदा पण म्हणते अथर्वला, बाबा मला माफ कर, मी बरोबर फार चुकीचं वागले. आता अथर्व पण बोलतो, तू माझी अजिबातच माफी मागू नको. आता या क्षणाची तो फार वर्षापासून वाट बघत राहतो, कारण की आता तो क्षण आलेला पण राहतो. त्याच्याने अंबिकाला पण फार देखील बरं वाटतं. आता अंबिका पण म्हणते, बरं झालं आता वेदा अथर्व बदला दुरावा मिटला, मी गेल्यानंतर वेदा अथर्व.
फार देखील चुकीचं वागत होती, पण आता तो दुरावा त्यांचा मिटलाय. हे फार चांगलं केलं मीरा तू. आता अंबिका पण मीराचे फार देखील आभार मानू लागत असते. आता अथर्वला पण मीराविषयी फार देखील आभार वाटत राहतात. आता अथर्व पण मीराला म्हणतो, thanks Mira, तुझ्यामुळेच आज आमचं नातं परत पूर्वीसारखं झालंय ते. त्याच्याने मंजीरला फार देखील वाईट वाटतं, कारण की मंजीर त्यांच्या नात्यामध्ये फार खोट पाडण्याचा प्रयत्न करू लागत असते, पण तिच्या प्रयत्नांना काही एक यश येत नाही. मीराच्या प्रयत्नांना यश येऊन त्यांच्यातला जो काही एक दुरावा राहतो तो मिटलेला राहतो. सगळ्या घरच्यांना फार देखील असा आनंद झालेला राहतो. असा काहीसा भाग आपल्याला बघायला मिळणार आहे. हे भाग तुम्ही बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ह्या मालिकेमध्ये असेच नवनवीन अपडेट, असेच नवनवीन ट्विस्ट जर का तुम्हाला सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना, तर आपल्या या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.